नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. राज्यातल्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया आजपासून. नगरपालिका निवडणुकीत भाजप राज्यातला सर्वात मोठा पक्ष, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. नवनिर्वाचित अध्यक्ष आणि नगरसेवकांशी साधला संवाद. देशाच्या विकासात आणि प्रगतीत आयआयटीचं मोठं योगदान, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे गौरवोद्गार. राजस्थानातल्या अरावली पर्वतरांगेत सुमारे 90% क्षेत्रात उत्खनन शक्य नाही, केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांची स्पष्टोक्ती. आणि सदनिका घोटाळा प्रकरणी माजी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला सर्वोच्च न्यायालयाकडून स्थगिती. आता सविस्तर बातम्या. राज्यातल्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठीचे उमेदवारी अर्ज भरायची प्रक्रिया आजपासून सुरू होत आहे. 30 डिसेंबरपर्यंत ही प्रक्रिया चालणार असून अर्जांची छाननी 31 डिसेंबर रोजी होईल. 2 जानेवारीपर्यंत अर्ज मागे घेता येणार आहेत. निवडणूक चिन्हांचं वाटप आणि अंतिम उमेदवारांची यादी 3 जानेवारी रोजी प्रसिद्ध होणार आहे. या सर्व महानगरपालिकांसाठी 15 जानेवारी रोजी मतदान होणार असून 16 जानेवारीला मतमोजणी होणार आहे. या पार्श्वभूमीवर काल छत्रपती संभाजीनगर आणि लातूरसह बहुतांश ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीनं पत्रकार परिषदा तसंच बैठका घेऊन निवडणूक कार्यक्रमाची माहिती देण्यात आली. राज्यातल्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये पैशांच्या वापरावर आळा घालण्यासाठी मुंबईतल्या आयकर विभागानं 24 तास नियंत्रण कक्ष स्थापन केला आहे. निवडणूक काळात प्रचारासाठी बेहिशेबी रोकड, मौल्यवान वस्तू किंवा इतर प्रलोभनांबाबत नागरिकांनी जागरूक राहावं आणि 7738113758 या क्रमांकावर त्याविषयीची माहिती द्यावी, असं आवाहन करण्यात आलं आहे. नगरपालिका निवडणुकांच्या निकालातून भाजप हाच राज्यातला सर्वात मोठा पक्ष असल्याचं सिद्ध झालं, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. नागपूर जिल्ह्यातल्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवकांशी काल मुख्यमंत्र्यांनी नागपुरात आपल्या शासकीय निवासस्थानी संवाद साधला. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी 2017च्या तुलनेत राज्यात भाजप नगरसेवकांची संख्या या निवडणुकीत दुपटीनं वाढल्याची माहिती दिली. ते म्हणाले,
अतिशय उत्तम अशा प्रकारचा निकाल आपल्याला मिळालाय. निकालाने एक गोष्ट अतिशय स्पष्ट केली आहे की महाराष्ट्रामध्ये नंबर 1चा पक्ष हा भारतीय जनता पक्षच आहे. 75% नगराध्यक्ष हे आपल्या महायुतीचे निवडून आलेले आहेत आणि जी महाविकास आघाडी होती त्यांचे एकूण सगळे मिळून 50च्या जवळपास फक्त नगराध्यक्ष आले आहेत आणि आपले 210 नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत.
राज्यातल्या विजयी नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचं 2 दिवसांचं शिबिर पुण्यात यशदा इथं घेण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते काल पुण्याजवळ फुरसुंगी उरुळी देवाची इथल्या नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला, त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. नगरपरिषद नगरपालिकेत काम कसं करायचं, पाठपुरावा कसा करायचा, कामाचा दर्जा कसा राखायचा याबाबत या शिबिरात मार्गदर्शन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या नवनिर्वाचित सर्व नगराध्यक्षांचं अभिनंदन करत पवार यांनी या निकालानं सर्वांची जबाबदारी वाढल्याचं नमूद केलं. ते म्हणाले,
जनतेने आम्हाला चांगला कौल दिलेला आहे, त्याबद्दल मी महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांचं मनापासून आभार मानतो, मनापासून धन्यवाद देतो. उलट आमची जबाबदारी आणखीन वाढलेली आहे, कारण आम्ही जी काही भाषणं केलेली आहेत, लोकांनी विश्वास ठेवून हे मतदान केलेलं आहे. जे जे नगराध्यक्ष 288 नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदामध्ये निवडून आलेले, भले ते कोणत्याही पक्षाचे असोत, त्यांचंही मी सर्व अध्यक्षांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीत काँग्रेसचे 41 नगराध्यक्ष आणि 1006 नगरसेवक निवडून आले आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी एका प्रसिद्धीपत्रकातून ही माहिती दिली. अत्यंत विपरीत परिस्थितीतलं मिळालेलं हे यश महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांना ऊर्जा देणारं असल्याचं सपकाळ यांनी म्हटलं आहे. देशभरातल्या आयआयटी आणि त्यांच्या विद्यार्थ्यांचं देशाच्या विकासात आणि प्रगतीत मोठं योगदान असून भारताला जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था करण्यासाठी ज्ञान हे शक्तिशाली माध्यम असल्याचं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. ते काल मुंबईत आयआयटी पवई इथं एका कार्यक्रमात बोलत होते. कोणत्याही देशाचं भविष्य त्यांच्याकडे असलेल्या तंत्रज्ञानावर अवलंबून असल्याचं गडकरी यांनी नमूद केलं. ते म्हणाले,
अच्छी टेक्नोलॉजी जिस देश के पास होगी, उसका भविष्य बहुत ही अच्छा है. हमारे प्रधानमंत्री जी ने ये मिशन के रूप में हम सबके सामने एक टारगेट रखा है कि 5 ट्रिलियन डॉलर की इकोनॉमी हमको बनना है और 5 ट्रिलियन डॉलर की इकोनॉमी बनाने के साथ साथ वर्ल्ड की थर्ड लार्जेस्ट अर्थव्यवस्था भी हमको बनना है. और ये अगर बनना होगा तो स्वाभाविक रूप से नॉलेज ही हमारी सबसे बड़ी ताकत है. और मैं अक्सर दो फिलॉसॉफी पर बहुत विश्वास रखता हूं कि innovation, entrepreneurship, science, technology, research, skill and successful practices, we name it as knowledge, and conversion of knowledge into wealth is the future.
पुण्याजवळच्या लवासा प्रकल्पाला कथित बेकायदेशीर परवानग्या दिल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार, सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्या सीबीआय चौकशीची मागणी करणारी 2023 सालची जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयानं काल फेटाळून लावली. पोलिसांना प्राथमिक माहिती अहवाल एफआयआर दाखल करण्याचा आदेश देण्याबाबत कायद्यात तरतूद नसल्यामुळे ही याचिका फेटाळत असल्याचं उच्च न्यायालयानं म्हटलं आहे.
राजस्थानातल्या अरावली पर्वतरांगेत सुमारे 90% क्षेत्रात उत्खनन शक्य नसल्याचं केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी म्हटलं आहे. काल एका वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत यादव यांनी अजमेर आणि उदयपूर सारखी अनेक शहरं या पर्वतरांगेत वसलेली असून गेल्या कित्येक शतकांपासून इथं नागरी वसाहती असल्याकडे लक्ष वेधलं. तरीही अरावली परिसरात शहरीकरणाचा कोणताही विचार नसल्याचं यादव यांनी स्पष्ट केलं. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. सदनिका घोटाळा प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. त्यामुळे कोकाटे यांची आमदारकी तूर्तास कायम राहणार आहे. सुनावणी पूर्ण होईपर्यंत कोकाटे यांना आमदार म्हणून अपात्र ठरवलं जाणार नाही, असं सांगत सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला नोटीस जारी केली आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे शासकीय सदनिका मिळवल्याप्रकरणी दोषी ठरलेले कोकाटे यांना जिल्हा न्यायालयानं दिलेली शिक्षा कायम ठेवत मुंबई उच्च न्यायालयानं त्यांच्या अटकेला स्थगिती दिली होती. कोकाटे यांनी या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. अहिल्यानगर जिल्ह्यात संगमनेर तालुक्यातल्या बिबट्यांचा वाढता वावर आणि मानवी वस्त्यांवरील हल्ल्यांच्या घटना रोखण्यासाठी वन विभागानं हायटेक यंत्रणेचा वापर करण्याची सूचना जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. संगमनेर तालुक्यातल्या जवळे कडलग इथं बिबट्याच्या हल्ल्यात दगावलेल्या सिद्धेश कडलग याच्या कुटुंबियांची काल सांत्वनपर भेट घेतल्यानंतर ते बोलत होते. बिबट्यांची घनता जास्त असलेल्या भागात थर्मल ड्रोन, नाईट व्हिजन कॅमेरे आणि 500हून अधिक ट्रॅप कॅमेरे बसवण्यात आल्याची माहितीही विखे पाटील यांनी दिली. धाराशिव जिल्ह्यातली आरोग्य सेवा अधिक सक्षम करण्याच्या दृष्टीनं प्रस्तावित असलेल्या 500 खाटांच्या अत्याधुनिक नवीन जिल्हा रुग्णालयाच्या उभारणीस गती मिळाली आहे. आरोग्य सेवा संचालक डॉ. नितीन अंबाडेकर यांनी काल या रुग्णालयाच्या नियोजित जागेची पाहणी केली. रुग्णालयाच्या प्रस्तावित इमारतीचा आराखडा, विविध विभागांची रचना तसंच वॉर्डनिहाय नियोजनाचा त्यांनी सखोल आढावा घेतला. बीड जिल्ह्याच्या विकासासाठी अधिकाऱ्यांनी स्वयंप्रेरणेनं काम करण्याचं आवाहन अपारंपरिक ऊर्जा संचालक सुमन चंद्रा यांनी केलं आहे. त्या काल बीड इथं आकांक्षित वडवणी तालुक्याच्या आढावा बैठकीत बोलत होत्या. वडवणी तालुक्याची प्रगती चांगली असून आगामी काळात यापेक्षा अधिक गतीनं काम करून महिलांचं जीवनमान उंचवावं, जेणेकरून इथल्या बालविवाहाचं प्रमाण कमी होऊ शकेल, असं चंद्रा यांनी म्हटलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं दहशतवाद विरोधी पथकाचे पोलीस अधीक्षक नीलम रोहन यांची हिंगोलीचे जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. काल याबाबतचे आदेश जारी करण्यात आले. या पदावर कार्यरत असलेले श्रीकृष्ण कोकाटे यांची बदली करण्यात आली असून त्यांच्या पदस्थापनेचे आदेश स्वतंत्ररित्या जारी करण्यात येणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे.
नांदेड जिल्ह्यात श्री क्षेत्र माळेगाव यात्रेत आयोजित लावणी महोत्सवाचं काल आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते उद्घाटन झालं. माळेगाव यात्रेचं जिल्हा प्रशासनानं अत्यंत सुयोग्य नियोजन केल्याबद्दल चिखलीकर यांनी समाधान व्यक्त केलं. लावणी कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी मानधनात वाढ करण्यात आली असून भविष्यात आणखी मोठं सुसज्ज व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्यात काल सर्वात कमी 7.3 अंश सेल्सिअस तापमान अहिल्यानगर इथं नोंदवलं गेलं. पुणे, मालेगाव, नाशिक इथं सरासरी 8 तर छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, परभणी, बीड आणि नांदेड इथं सरासरी 10 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. राज्यातल्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया आजपासून. नगरपालिका निवडणुकीत भाजप राज्यातला सर्वात मोठा पक्ष, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. आणि देशाच्या विकासात आणि प्रगतीत आयआयटीचं मोठं योगदान, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे गौरवोद्गार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.